उमरखेड नगर परिषदेसमोर भर पावसात दिव्यांगाचे लोटांगण आंदोलन. उमरखेड नगर परिषदेमार्फत दिव्यांगांना पाच टक्के निधी वितरित करण्यात येतो. मात्र निधी न मिळाल्यामुळे दिव्यांग बांधव लोटांगण आंदोलन आज करणार होते. अशातच वरुण राजा बरसला आणि भर पावसात दिव्यांग बांधव लोटांगण आंदोलन करताना दिसून आले. अंध अपंग दिव्यांग बांधव आपल्या मागण्यांसाठी पावसात भिजत आहे, प्रशासनास आर्त हाक देत आहे. आमच्या हक्काचा निधी आम्हाला द्या. मात्र प्रशासन दिव्यांगांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. आपल्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात यासाठी दिव्यांग बांधव भर पावसात उमरखेड नगर परिषदेसमोर ठिय्या मांडून बसले होते. त्यानंतर उपमुख्याधिकारी यांच्या पत्रानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले आहे.
आज भर पावसात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने उमरखेड शहरातील सर्व दिव्यांग बांधवांना त्यांचा हक्काचा निधी मिळावा याकरिता नगर परिषदेमध्ये लोटांगण आंदोलन करण्यात येत आहे. जो दिव्यांग धोरण दोन हजार अठरा नुसार दिव्यांग बांधवांना स्व उत्पन्नाच्या नगर परिषदेच्या स्व उत्पन्नाच्या पाच टक्के दिव्यांग बांधवांना त्यांचा हक्काचा निधी मिळायला पाहिजे. पण दोन हजार अठरा पासून आजपर्यंत नगर परिषद उमरखेड करून तुटपुंजी रक्कम ही त्यांच्या खात्यात टाकून त्यांना देऊन हे त्यांना दिव्यांगांच्या तोंडाला पाण्या पुसण्याचं काम नगर परिषदेकडून होत आहे. आम्ही नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना आज भर पावसात लोटांगण घालत आहोत, त्यांना साष्टांग नमस्कार करून सांगत आहोत की साहेब, जागृत होऊन आमची तात्काळ आमच्या दिव्यांग बांधवांचा हक्काचा निधी आमच्या दिव्यांग बांधवांच्या खात्यात वर्ग करावा, अन्यथा आज आम्ही भग बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि महात्मा गांधीजींच्या मार्गाने आज आंदोलन करत आहोत. विसरू नका, आम्ही भगतसिंगाच्याही रक्ताचे अनुयायी आहोत. यानंतर प्रहार जनशक्ती पक्षाचे तीव्र आंदोलन होईल आणि ह्या सर्व आंदोलनाची तीव्रता एवढी असेल की ते मुख्याधिकारी यापुढे तुम्ही सोचू बी शकणार नाही एवढी तीव्र असेल.
नगर परिषदला मी हात जोडून विनंती करायलो की आज भर भर पावसामध्ये आम्ही सगळं दिव्यांग बांधव जे आमचं शासनाचा हक्क आहे निधीचा पाच टक्के ते आम्हाला काय देईने झाले आणि आमचं पालन पालन पोषण कसं होईल? आज पाच पाच महिने सहा सहा महिने आमचे दिव्यांग बांधवाला निराधार भेटत नाही, ते आम्ही कसं जगावं? या शासनाने विचार करायला पाहिजे आमच्या दिव्यांग बांधवाकडे. आणि जे आमचे राहुल मोहितवार भाऊ जे निर्णय ठरणार त्याच्यामध्ये आम्ही मान्य आहोत.